प्रभे, ए प्रभे, घे पेढे घे, पेढे घे. अगं केवढी आनंदाची गोष्ट आहे बघ. <laughs> आज आपल्या लेकान नक्षत्रासारखी पोरगी आणलं नाही आपल्या सून म्हणून. बघ बघ केवढी गोरी गोमटी आहे. नाहीतर आजपर्यंत आपल्या घरात ह्या रंगाचं फक्त आईस्क्रीमच आलेलं आहे. घे घे, नाही म्हणू नको आता, नाही नाही म्हणू नको. अबघ,
काय लाच काढता यार, काय बोलताय तुम्ही, काय बोलताय हे?
अरे तुझ्या आईशीला कौ कौतुक सांगतोय तुझा.
कुठलं कौतुक? आईने ऐकलं तर मान फिरवली तिकडं.
नाही अरे येड्या बघ, म्हणजे तिला कलू दे, नक्षत्रासारखी गोरी गोमटी पोरगी कधी तिनं बघितलं पण नव्हती ना.
काय बोलता तुम्ही यार? हा हा
हो.
या आहे ते माझे बाबा जरा हे
घ्या घ्या पेढे घ्या, घ्या पेढे घ्या, घ्या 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 घ्या.
मला मला
असू द्या असू द्या असू दे.
पाय पडतो आई,
अ, ही माझी मम्मी.
नमस्कार.
ये आंखें, ये नूर, ये चेहरा जिसने बनाया होगा फुर्सत से बनाया होगा.
शांत व्हा, बसा. ही प्रियाची आई आहे, माझी होणारी सासूबाई, लक्षात घ्या.
अरे कौतुक करतोय रे.
कळलं मला.
काय झालं, दहा वर्षापूर्वी गेली, घरात कौतुक करायला कोणच नाही ना, म्हणून बाकी काही नाही हो.
नाही, काही हरकत नाही, मी समजू शकते. आमच्याकडे पण दहा वर्ष झाली कौतुक करणार कोणीच नाही.
क्या बात आहे.
हो नो, हे म्हणायला पाहिजे ना, क्या बात आहे. काय काय नका ना यार, प्लीज.
नाही.
ती माझी होणारी सासूबाई आहे, लक्षात ठेवा फक्त.
मम्मी,
हा प्रियाची आई आहे ती. हा हा
मम्मी माझं लग्न जुळवायला आलोय आपण, तुझं काय चाललंय?
अगं तुझंच करायचंय लग्न, अशी काय करते?
हम्म. हम्म.
माझं काय आता होईल नाही होईल.
नाहीच करायचंय, माझं करायचंय.
हा
तुझंच करायचंय, आपण आपल्या हातात असतं का काही?
हा,
हो, सगळं देवाच्या हातात असतं का नाही त्या, तो ठरवील त्याच्यावर आहे, होईल नाही होईल, होऊ पण शकतं ना आमचं, बाकी काय नाही. हो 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 हो.
शांत बसा.
बरं मी काय म्हणतो, म्हणजे तू नेमकं काय करतेस?
हा
<laughs> मी ऑन्टरप्रेनर आहे.
वा, very nice, good, fantastic, वा.
काय कळलं तुम्हाला?
हा, म्हणजे बिझनेस वुमन.
आ म्हणजे धंदा आहे तिचा,
अच्छा, बिझनेस.
नाही
ओ ए अरे काय बोल नका ना, बसा यार.
नाही नाही, तू काय शिक, धंदा नाही बोलायचं, स्टार्टअप बोलायचं.
स्टार
हा,
हा
स्टार्टअप आहे तिचा,
हां
स्टार्टअप आहे माझा, स्टार्टअप
स्टार्टअप आहे.
हो, तुमचं डोलं मस्त आहेत.
आहे माझा.
हां, काजल घालता का डोल्यात?
आज घातलंय म्हणजे.
पण छान दिसायचा, काय नजाकत आहे डोल्यात तुमच्या. वा वा, बघण्यासारखं आहे अगदी.
मम्मी लाजते काय तू याच्यावर?
काय काय
काय आलं?
कौतुक करतय.
डोळ्याचं कौतुक कशाला करताय?
अरे किती दिवसां किती वर्षांना आपल्या घरात डोळ्यांची नजाकत दिसते आपल्याला. दहा वर्ष झाली आपण नजाकत बघितलीच नाही ना. ते बाकी काय नाही, अंटरप्रेनर ते काय आहे तुझा काय नेमका?
हा
स्टार्टअप
हा स्टार्टअप आहे. हा हा
बाय.
स्टार्टअप आहे आणि मी सध्या इन्व्हेस्टर शोधते.
अरे त्याची काळजी कशाला करतेस? देवनार पोलीस स्टेशन माझी ओळख आहे का नाही? इन्स्पेक्टर ओळखीचा आहे. म्हणजे तुमचं लग्न होईल ना त्या दिवशी मी ओळख करून देतो, काय समजलीस?
What a comedy यार.
म्हणजे
अरे ते इन्व्हेस्टर बोलते, इन्व्हेस्टर म्हणजे पैसे गुंतवणारा. इन्स्पेक्टर काय इन्स्पेक्टर?
अच्छा पैसा गुंतवायचा का?
हा ते सगळं ऐका ना, ते सगळं होईल.
इन्व्हेस्ट.
माझ्या लग्नाची बोलणी करूया ना आपण.
अरे बोलूया ना, काय आहे, कधी करतोयस लग्न
आत्ता करायचं आहे मला.
आता?
गौऱ्या.
हा मला आत्ताच करायचं आहे.
अरे कशाला घाबरतो? आपण तुझं लग्न धूम झाडेगात करू, काय समजलं? हा अजिबात काळजी करायची नाही. लोकांचं डोलं फुटलं पाहिजे ही सून बघून आणि लग्नाचा खर्च बघून, काय समजलं? काय पैसा कमी नाही काय आपल्याकडे?
हा
गावाला कोकणामध्ये आंब्याची बाग आहे, हा काजू फणसाची झाड आहेत, नारली भोपलीची बाग आहे.
हा
बँकेत रिटायर झालोय का नाही मी? पी एफ पण केवढा आहे माझ्याकडे पडलेला, अपाट पैसा आहे. आणि एकुलता एक पोरगा म्हटल्यावर ह्याच्या लग्नासाठी खर्च करणार नाही तर कोणाच्या लग्नासाठी खर्च करणार आहे मी?
हा
I I I
बाबा
आ?
तुम्ही एवढं करणार आहे माझ्यासाठी?
अरे का नाही करणार?
तुमचं एवढं प्रेम आहे माझ्यावर.
अरे प्रेम म्हणजे काय?
अरे एवढा सगळा पैसा मला कधी तुम्ही बोलले ना बाबा.
बोललो असतं तर ठेवलं असतं.
I love you बाबा.
I love you to.
बाबा काय करताय?
नाही याला बोललोय, त्याला नाही, याला बोललोय I love.
कोणाला बोला तुम्ही? I love?
नाही नाही ते तुला बोललो I love you to.
हा
अगं ऐकलंस काय? तुला शब्द दिला होता ना धूम धडाक्यात ह्याचं लग्न लावणार आहे म्हणून, पण ही तुला पटली कशी यार?
अरे ते महत्वाचं, लग्न महत्वाचं हे कशाला ती पटली ते महत्वाचं आहे का?
नाही नाही हो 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 हो
लग्न महत्वाचं आहे ना.
बा- बाबा बाबा अ, मी एक विचारू का?
हो हा
हा
एक विचार का दहा विचार, त्याच्यात काय नाही विचार.
नाही नाही एकच विचारते. आ, म्हणजे साधारण किती पैसे असतील तुमच्याकडे?
<laughs> किती पैसे?
हा
हा
जवळजवळ वीस पंचवीस कुठे गेलं नाही, वीस पंचवीस लाख, त्याच्यापेक्षा जास्त असतील.
हा
मोजायला वेळ नाही आहे माझ्याकडे, माहिती आहे?
अ, अ, मी एक सुचवू का? म्हणजे हा.
सुचव सुचव. मागे एक माणूस बोलला होता, एक सुचव का, त्याला म्हटलं दहा सुचव, तो नुसता सुचवत निघाला का नाही. <laughs> ये आखे ये नूर.
ए अरे नका ना तुम्ही, मग तुझ्या आईला तिकडे बसव ना यार, दोन मिनिटं तिकडे बसव ना.
तू तिकडे बस.
मला नको शिकव.
ओ यांच्या नादाला लागू नका, भुजंग आहे हा.
ए ए काय पण सांगू नको.
हा सरका
नाही नाही मी
काय?
हे आखे ये नूर. माझ्या लग्नाची बोलणी करते का?
अरे हो तेच चाललंय ना.
हा
ऐक ना, थांब ना.
हा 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 सुचव ना.
मी एक सुचवू का? म्हणजे आता एवढे पंचवीस लाख तुमच्याकडे आहे तर एवढे सगळे पैसे लग्नात नातेवाईकांना जेवण घालण्यात उधळण्यापेक्षा दोन वर्षात त्याचे एक करोड मिळाले तर चालतील?
होय एक करोड?
हा.
पण कोण देणार कोण एक करोड?
मी देईन.
कसं काय?
तुम्ही पंचवीस लाख मला द्या.
हा.
म्हणजे मी इन्व्हेस्टर शोधतच होते ना, तर मग आता बाहेरच्या कुठल्या तरी माणसाला श्रीमंत करण्यापेक्षा आपल्या होणाऱ्या सासऱ्याला करोडपती होताना बघायला आवडेल मला.
हा. म्हणजे मी मी करोडपती? माय गॉड, म्हणजे मी करोडपती होऊ शकतो?
अहो,
कस कसं काय पण?
तुम्ही तुमचे पंचवीस लाख माझ्या कंपनीत इन्व्हेस्ट करा आणि त्याच्या बदल्यात मी तुम्हाला इक्विटी देईन.
बर. याला काय अर्थ आहे? मी तुला पंचवीस देणार आणि तू फक्त एक विटी देणार मला. ते कोलू कशान दांडू तरी दे त्याच्याबरोबर.
हा, इक्विटी म्हणजे भागीदारी, म्हणजे मी तुम्हाला शेअर्स देणार, म्हणजे आपण पार्टनर्स होणार.
अच्छा,
पार्टनर होणार तुम्ही.
हा
म्हणजे मी भागीदार तुझ्या बरोबर होणार, म्हणजे मी बिझनेस, अरे माय गॉड, म्हणजे मी मोठा उद्योगपती होणार.
हा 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 हा
क्या बात है, क्या बात है.
हे हे झालं, तुम्ही उद्योगपती झाला.
कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulations.
वा, वा, वा.
अभिनंदन.
हे हे
ए, ए, ए. यार हे
तू चल तिकडे.
उद्योगपती होणार, उद्योगपती.
उद्योगपती ना, मग उद्योगपती जसं डोक्यात ठेवा ना का पिंजऱ्यातला वाघ आहे. हा ते झालं, कळलं उद्योगपती वगैरे.
बरं,
ऐका आता, आता माझ्या लग्नाची बोलणी करूया आपण.
सगळं होणार, लग्न होणार.
लग्नाची बोलणी. हा
अरे करोडपती होण्याची संधी परत मिळते काय?
ते बरोबर आहे, पण लग्न
बरं पोरी, मी काय म्हणतो, म्हणजे नेमकं म्हणजे आपल्या बिझनेसचं काय सिच्युएशन, काय नेमकं आपल्याला करायचं आहे?
हा, मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवू का?
हा दाखव ना.
मी सगळं घेऊनच फिरते, इन्व्हेस्टर बघते ना.
सगळं. हो हो
हा, हे बघा,
हा ते
हा,
म्हणजे आपलं क्लोदिंगचं ब्रँड आहे, तर जुन्या साड्या आपण रिसायकल करणार आणि त्याच्यापासून आपण गोदडे शिवणार आहे.
क्लोथिंग. ओ गड.
म्हणजे सध्या फॉरेनमध्ये हे खूप चालतंय की ऑर्गॅनिक गोदडे त्यांना खूप पाहिजे असतात, त्यामुळे आपण त्या त्यांना सप्लाय करायच्या.
वाव.
हा
तर हे ज्या साड्यांपासून बनवणार आहे ना, त्या साड्यांचे हे हे डिझाईन्स आहेत.
हा, हो हो हो, नाईस, फंटास्टिक.
इथं खाली आहे, खाली आहे.
इथं हो.
गेंड
हे हे
गोधड्यांची डिझाईन दाखव ना.
हा थांब, हा या सगळ्या गोदड्यांच्या डिझाईन आहे
हा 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 हा
हा
होय का?
आणि या सगळ्या कॉपीरायटेड डिझाईन आहे. या
सगळ्या
हा, हिने स्वतः डिझाईन केलंय.
सगळ्या.
स्वतः डिझाईन केलेलं आहे. वा वा.
हा, आणि मम्मीच्या साड्या घेऊन डिझाईन केलंय बरंच काय.
हो हो हो. म्हणजे नेमकं काय, म्हणजे कसं काय याच्यातलं?
म्हणजे आता आपण सगळ्या जुन्याच साड्या वापरणार आहे, तर आपली इन्व्हेस्टमेंट कॉस्ट खूप लो असणार, त्यामुळे आपलं नेट प्रॉफिट हाय असणार आणि ग्रॉस इन्कम पण आपलं जवळजवळ सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त असणार आहे.
हां, कधी क्या बात.
फक्त आपल्याला डिस्ट्रीब्युशन आणि मार्केटिंगमध्ये जरा कष्ट घ्यायला लागतील आणि आपली सप्लाय चेन जरा स्ट्रॉंग करायला लागेल.
बर. हो.
म्हणजे आपण कसं टार्गेट ऑडियन्सपर्यंत पोहोचू शकू आणि आपलं कस्टमर ॲक्विजिशन जे असेल ना ते आपल्याला बेटर करता येईल.
हां. हो. बाय the way, आपल्या कंपनीचं नाव काय असणार
अजून काही ठरलं नाही.
आहे? नाव ठरलं नाही अजून?
नाही हो.
नाही नाही, मग मला एक सुचतंय नाव, प्रभाराज.
बोला ना.
कसं वाटतंय
ओ काय प्रभा,
प्रभाराज?
हे काय प्रभाराज?
पण म्हणजे प्रभा राज असंच का बरं?
नाही, ते आमचा एक काव्यसंग्रह होता ना, प्राजक्त प्रभा नावाचा, ते माझ्या पार्टनरने मला दागा दिला.
अच्छा,
हो, ते काहीतरी दागिन्यांचा सुरू केलं ना, त्याच्यामुळे आपलं काहीतरी स्वतंत्र अस्तित्व पाहिजे का नाही, म्हणून म्हटलं आपलं करूया प्रभाराज.
हा हा,
कसं आहे, प्रभा आता एकटाच पडलाय ना.
प्रभा एकटा पडलाय.
हो, गेली दहा वर्ष एकटा पडलाय तो.
मी प्रभाला एकटा पडू देणार नाही.
मम्मी.
ए, काय?
चुपस. आपण कंपनीचं नाव ईशा प्रभा ठेवू.
मला चालेल. कधी जाऊन रजिस्टर करूया आपलं?
ए
नाही, कंपनीचं नाव कधी रजिस्टर करूया?
ए, काय चाललंय?
दुसरं काय?
तुम्ही मुहूर्त काढा, मी तयार आहे.
हा, मी काय म्हणतो, आजच जाऊया का कचेरीमध्ये आणि आपलं नाव आपण नोंदवून टाकूया का?
पोरांना विचारायला हवं ना.
कशासाठी पोरांना विचारायला पाहिजे? अरे आपलीच इन्व्हेस्टमेंटनी आपलीच इक्विटी, काय करायचं? मला तुम्ही फार आवडलात, आपण लग्न करूया, चालेल तुम्हाला?
ए, अरे माझं लग्न आहे ना.
अरे हो ना बाबा, थांब ना, होणार तुझं पण लग्न होणार.
ए- एक मिनिट, एक मिनिट.
नाही
अ, माझ्या इन्व्हेस्टमेंटचं काय?
होणार सगळं. मी तुला पंचवीस लाख रुपये द्यायला तयार आहे,
हा?
नक्की.
पण माझी एक अट आहे, तू याच्यावर लग्न करायचं नाही, कारण आम्ही दोघं लग्न करणार आहे म्हणून, बाकी काही नाही.
काय काय? अ?
म्हणजे समजा तू लग्न केलंस, तू बिझनेस कधी करणार? तू बिझनेस सांभाळ, बाकी काही नाही.
काय बोलतो तुम्हाला कळतंय?
काय कल?
अरे ते माझी गर्लफ्रेंड आहे, मला लग्न करायचं तिच्या बरोबर.
अरे हो, कसलं लग्न? हा बघ ये बा,
मला चालेल, मला चालेल,
ए काय चालेल?
चालेल ना?
मला चालेल.
हा
अरे इन्व्हेस्टर्स मिळत नाहीत गौऱ्या, नवरे हजार मिळतात. मला चालेल.
हा, नाही नाही, हा हे बघ, हा, ये बसतळ्या
अगं तुला मिळतील ग, मला एक पोरगी मिळणार नाही यार. तुम्ही काय करताय हो बाबा?
जाऊ दे रे तुला.
थोबाड फोडून जास्त बोलू नको. आताच्या आताचा कोर्टात पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घेऊन ये आणि अख्ख्या गावाला निमंत्रण देस, म मोऱ्यांच्या घरी मंगल कार्य आहे म्हणून.
ओहो.
मला आज आई मिळणार आहे. हे हे. <laughs>
अरे पण माझ्या लग्नाचं काय?
अरे जा जा.
अरे तुला सवय आहे रे लग्न मोडायची. जा जा, जा.
मी काय म्हणतो, आपलं लग्न होईल आता, हनीमूनला कुठं जाऊया?
तुम्ही म्हणाल तिथं चालल.
मालदीवला चालेल?
ए म्हाताऱ्या, माझ्या लग्नाचं काय रे? नाग्या
बाबा
दादा टेन्शन नको घेऊस दादा.
मला दादा बिदा बोललो का? आधीच सांगतोय. काय तुमची क्रिएटिव्हिटी? ह्या दोघांचं लग्न लावून दिलंय, मला असंच ठेवलंय, हिला माझी बहीण बनवलंय. एकदा चोरून लग्न करून ये, कळलं का तुम्हाला? सगळे बेकार क्रिएटिव्हिटी वर भरले सगळे.
ते- ते- हा, ठीक आहे.
का बसा यार, बोललो का मला? सांग बापाला जरा काय फक्त.